HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव येथील महादेव घाट ते संगमेश्वर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पादचारी पुलाचा लोकार्पण सोहळा दिनांक चार सोमवार रोजी ग्रामविकास राज्यमंत्री नामदार दादा भुसे यांच्या हस्ते पार पडला. नागरी सेवा समितीचे रामदास बोरसे यांच्या अकरा वर्षाच्या अथक प्रयत्नातून केल्या गेलेल्या पाठपुराव्यामुळे आज अखेर हा पादचारी पूल शहरवासियांसाठी सज्ज झाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
यावेळी फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला.
अत्याधुनिक फर्निचर व गृहउपयोगी वस्तूंचे भव्य दालन. नजरेत भरणार, मनाला भावणार असे घरगुती फर्निचर. वाजवी दर, सजवा तुमचे सुंदर घर. New Saraswati steel furniture centre, Satana road, Soygaon, Malegaon.
कार्यक्रमाचे उद्घाटन ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे व महापौर शेख रशीद यांनी केले.
हर हर महादेव, नमः पार्वती पते, बम बम भोले.
यावेळी रामदास बोरसे यांनी सर्व मान्यवर व उपस्थितांचे तसेच सर्वांच्या सहकार्याने आज हे स्वप्न पूर्णत्वास केल्याचे मानत सर्वांचे आभार मानले.
त्याबद्दल कोणी असा गैरसमज करू नये का हा मुद्दा कोणाचा होता आणि कोणी घेतला, तो काही नाहीये. जे सत्तेत असतात त्यांना नेहमी प्राधान्य द्यावं लागतं आणि म्हण आहे ना, जे सत्तेपुढे शहाणपणा नसतो, पण आपण शहाणपणा कोणाला दाखवायचा नसतो. आपण सामाजिक कामासाठी सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांनी आपल्याला सहकार्य करावं एवढीच अपेक्षा ठेवतो. आज इथे सर्वात वेळ वेळ काढून आले आणि सर्वांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे आम जनतेचं, मंत्री साहेबांचं, महापौर साहेबांचं, उपमहापौर साहेबांचं, काकानी एज्युकेशन सोसायटीचं, प्रल्हादजींचं, सुरेश गवळी, पोपळे साहेब, कलंत्री साहेब आणि तुमचे देवाभाऊ निखिल पवार, तसेच कैलासजी शर्मा, समितीचे सर्व पदाधिकारी, सर्वच लोक उपस्थित राहिले. त्याच्यामुळे सर्व परत एकदा सर्वांचे धन्यवाद, आभार.
ई बाईकमुळे करा महागड्या इंधनातून सुटका. बिना परवाना, प्रदूषण फ्री, फुल चार्ज नंतर धावा आता एकशे वीस किलोमीटर. युटिलिटी व्हेकल, मोतीबाग नाकाजवळ, जुना आग्रा रोड.
हा जो मुद्दा आहे अतिशय पोट तिडकीने रामदास काका हाताळत आहेत.
देवा पाटील यांनी बोलताना सांगितले.
गेल्या अकरा वर्षापासून या युद्धाला सुरुवात झाली होती आणि आज ते कुठेतरी शमलेलं आहे. आज कुठेतरी त्याचं फळ या पुलाच्या, पादचारी पुलाच्या स्वरूपात सगळ्यांना फलित झालेलं दिसत आहे. या कामासाठी नेहमीच कमीत कमी आठ ते नऊ आंदोलनं रामदास काकांनी आणि समितीने आणि त्यांच्यासोबतच सर्व सार्वजनिक संघटना, एज्युकेशन सोसायटी वगैरे सगळ्यांनी सोबत येऊन या सगळ्या आंदोलनाला पार केलं. परंतु हे करत असताना जेव्हा जेव्हा साहेबांची मदत लागली, महापालिकेच्या प्रशासनाला साहेबांनी स्वतः तिथे माझ्या समोर दोन ते तीनदा बोलवून, साध्या भाषेत सांगतो, खडसावलं. कारण हे काम अतिशय धीम्या गतीने अकरा वर्ष चाललं. तर यात सगळ्या राजकीय जे कोणी वरिष्ठ आहेत त्यांचा देखील बऱ्यापैकी हातभार लागला. परंतु या ठिकाणी आज हे उद्घाटन होणार होतं, हे महापालिका प्रशासनाला दोन तारखेला अकरा दोन तारखेला पत्र देऊन देखील माहिती नव्हतं. पण आज रोजी साहेबांना, साहेबांच्या आशीर्वादाने म्हणा, साहेबांच्या आणि बाकी जसं उपमहापौर साहेब आहेत, महापौर साहेब आहेत, या सगळ्यांनी अतिशय संवेदनशीलता दाखवून या ठिकाणी उपस्थित झालात आणि हा कार्यक्रम पार पाडला. त्यामुळे या सगळ्यांतर्फे मी रामदास काकांचं प्रामुख्याने अभिनंदन करेन.
मालेगांव शहर में पहली बार multi branded store, collective showroom, Sanket Empire, opposite Sukh Sagar hotel, Malegaon.
सदर पादचारी पूल सुरू झाल्यानंतर येण्या जाणाऱ्या महिलांनी आपापले मत मांडले.
याला बी सोयीस्कर झालं दर्शनासाठी. असं आम्ही फिरून जात होतो, आता दर रोज जात जाऊ बा, एकदम दर्शनासाठी चांगलं. हा, बाजारातनं जावं लागायचं, आता फार सरळ मार्ग झाला आमच्यासाठी. आणि हे सर्व हे सर्व रामदास बोरसे यांनी केलं, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन मानतो.
त्यांनी मुलांसाठी चांगली काढी आहे. बाजारचे लोक बी काही गर्दी व्हायची, मुलं जायचे, दाटी व्हायची, म्हणून त्यांनी ही सोयीस्कर हे पूल काढाय बा.
रामदास बोरसे यांचे या पुलासाठी फार महत्वाचे अभिवादन आहे, त्यांचे आम्ही धन्यवाद मानतोय.
खूप छान झालंय, सगळं शॉर्टकट झालंय, लहान मुलांना पण चांगलं झालंय. शाळेवाल्यांना, शाळेवर इतकी गर्दी व्हायची रामसेतूवर, खूप गर्दी होऊन जायची.
राम सेतु पुल पर तो हमेशा गर्दी रहती है, बच्चे को आने जाने में भी दिक्कत होती है. अच्छा हुआ इसलिए पुल बन गया.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.